निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, असा हा आमचा शिवकल्याण राजा. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमची शक्ती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे मराठी माणसाची अस्मिता. आमचा मान, आमच्या मनगटात सळसळणारी ताकद म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नावच ऊर्जेचा आणि शक्तीचा स्रोत आहे. या शक्तीवर अवघ्या महाराष्ट्रानं भक्ती केली, आजही करतोय. अशा शिवरायांचं कर्तृत्व, त्यांच्या आयुष्यातला प्रत्येक प्रसंग, प्रत्येक क्षण आम्हाला आयुष्यभराची शिकवण देणारा आहे.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा.
माननीय आमदार Sudhir Mungantiwar हे शिवरायांचे निस्सीम भक्त. शिवरायांचा इतिहास, त्यांचं कर्तृत्व याचा अविरत जागर व्हावा हाच त्यांचा ध्यास. सांस्कृतिक कार्य विभागाचे मंत्री असताना आमदार Sudhir Mungantiwar यांनी शिवछत्रपतींच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव अधिक वाढवत नवीन पिढीपर्यंत ते कार्य कसं पोहोचेल यासाठी अनेक उपक्रमांची प्रयत्नपूर्वक आखणी केली होती. सातत्याने हाच ध्यास घेत शिवभक्तांपर्यंत शिवरायांच्या कर्तृत्वाचा जागर महाराष्ट्रात अखंड तेवत ठेवला. यात सगळ्यात महत्त्वपूर्ण घटना म्हणजे प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या कबरीभोवती असलेलं अतिक्रमण हटवलं. महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींना आणि सुधीर भाऊंच्या मनाला हे सातत्यानं सलत होतं. हे अतिक्रमण तातडीने हटवून शिवरायांच्या महाराष्ट्रात अराजकतेला स्थान नाही हा वास्तुपाठ त्यांनी घालून दिला.
महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली माती अयोग्य मार्गाने अतिक्रमित करता येणार नाही हा संदेश सर्वत्र पोहोचवला. ही कार्यवाही करण्याचा दिवस होता शिवप्रताप दिन 10 नोव्हेंबर, ज्या दिवशी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढत गनिमांना धडा शिकवला.
मी सौभाग्यशाली आहे. 29 जुलै 1953 पासून शिवभक्तांची मागणी होती अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवावं. कोणी हटवलं नाही.
बरोबर.
पण मला हटवण्याची संधी 10 नोव्हेंबर जो शिवप्रताप दिवसच होता, त्याच दिवशी मी ते अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवलं.
वा वा वा,
शिवरायांचा 350वा राज्याभिषेक सोहळा रायगडावर शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत भव्यतेने साजरा करण्यात आला. हा सोहळा अतिशय नेत्रदीपक असा ठरला. अवघ्या महाराष्ट्राच्या डोळ्याचं पारणं फिटलं. शिवराज्याभिषेकाचा हा सोहळा आता दरवर्षी कायमस्वरूपी महाराष्ट्र सरकार रायगडावर रायगड राज्याभिषेक समितीच्या बरोबर साजरा करणार आहे. राज्य सरकारच्या तर्फे ही खूप मोठी उपलब्धी तत्कालीन सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार Sudhir Mungantiwar यांनी महाराष्ट्राला दिली.
रायगडावर राज्याभिषेक 350वा केला, पण आता मंत्रिमंडळात माननीय एकनाथ शिंदेजी, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा यांच्या अनुमतीने आता याला आम्ही स्थायी रूप दिलं. आता सरकारी राज्याभिषेक हा दरवर्षी होणार.
स्वराज्य संपविण्याची भाषा करणाऱ्या अफजल खानाचा महाराजांनी याच स्वराज्यात वध केला. ही महाप्रतापी घटना घडवणारं शस्त्र होतं वाघनख. वाघनख म्हणजे मराठी माणसाची अस्मिता, आमच्या शिवरायांच्या शौर्याचं प्रतीक, तमाम शिवभक्तांची प्रेरणा असणारी ही ऐतिहासिक वाघनख दूर विदेशात लंडनमध्ये व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममध्ये होती. समस्त शिवभक्तांसाठी अस्वस्थ करणारी ही बाब महाराष्ट्राचे तत्कालीन सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार Sudhir Mungantiwar यांच्या मनाला देखील सलत होती. काहीही करून वाघनख महाराष्ट्रात परत आणायचीच हा निश्चय Sudhir Mungantiwar यांनी केला. जवळजवळ वर्षभर केंद्र सरकारच्या मदतीनं ब्रिटिश सरकार आणि व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमच्या पदाधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करत अखेर Sudhir Mungantiwar यांच्या प्रयत्नांना यश प्राप्त झालं. वाघनख भारतात परत येण्याचा मार्ग सामंजस्य कराराच्या माध्यमातून मोकळा झाला. 3 वर्षासाठी महाराजांची वाघनख महाराष्ट्रात परत आणली.
व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट या म्युझियममध्ये ते वाघनख लोक बघायला जायचे. ते वाघनख आणण्यासाठी मी प्रयत्न सुरू केला, वाघनख आले. ठीक आहे, काही लोकांना वाईट वाटलं, कारण अनेकदा होतं एखादा छोटा व्यक्ती एखादं मोठं काम करतो तेव्हा काही लोकांच्या पोटात स्वाभाविक आहे दुखतं आणि मग ते टीका टिप्पणी करतात. पण मला आनंद आहे की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेवेमध्ये एक छोटंसं काम माझ्याकडून मी करू शकलो याचा आनंद आहे.
आधी साताऱ्याच्या शासकीय संग्रहालयात ही वाघनखं तमाम शिवप्रेमींना दर्शनासाठी ठेवण्यात आली. त्यानंतर नागपूरच्या शासकीय संग्रहालयात ती शिवप्रेमींना बघण्यासाठी ठेवण्यात आलेली आहेत. या दर्शनानं शिवप्रेमी धन्य झाले. आग्र्याच्या लाल किल्ल्यात दिवान ए खासमध्ये औरंगजेबाने महाराजांचा अपमान केला होता. त्याच दिवान ए खासमध्ये आता सांस्कृतिक मंत्रालयातर्फे दरवर्षी शिवजयंती उत्सव साजरा केला जातो. शिवरायांच्या केलेल्या अपमानाचं पातक या प्रकारे सांस्कृतिक कार्य मंत्रालयाने दूर केलं ते सुधीर भाऊंच्याच नेतृत्वात. आता दरवर्षी शिवजयंतीला आग्र्यात या राजमहालात जय भवानी जय शिवाजी असा जयघोष केला जातो. ज्या क्रूर अत्याचारी औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्याचं स्वप्न उधळून टाकण्याचा अयशस्वी प्रयत्न केला, त्याच आग्रा येथील किल्ल्याच्या दिवाण ए खासमधून महाराजांच्या आणि मावळ्यांच्या पराक्रमाचं प्रतीक असलेला दांडपट्टा राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्यात आलं ते Sudhir Mungantiwar यांच्याच प्रयत्नातून.
आजपासून हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठ्यांचं शस्त्र दांडपट्टा हे राज्य शस्त्र म्हणून आपण घोषित करतो.
आम्ही पुणेकर या संस्थेच्या सहाय्याने तेव्हाचे महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री Sudhir Mungantiwar यांच्या नेतृत्वात भारत पाकिस्तान सीमेवरील कुपवाडा येथे शिवरायांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा उभारला. या अश्वारूढ पुतळ्याची तलवार पाकिस्तानच्या दिशेने आहे. जणू काही महाराजांच्या रूपानं आजही आपण शत्रू देशाला हाच इशारा करतोय की आमच्या भारतभूमीकडे वाकडी नजर करून बघाल तर खबरदार.
भारत पाकिस्तानच्या सीमेवर 12 फुटाचा आम्ही पुणेकर या संस्थेच्या सोबत आम्ही एक छत्रपतींचा स्टॅच्यू उभा केला आणि त्याची तलवार अशी पाकिस्तानकडे आहे आणि कदाचित ती तलवार घेतलेली आमच्या छत्रपतीची मुद्रा त्या पाकिस्तानी आतंकवाद्यांना इशारा देत असेल की दिलबर के लिए दिलदार है हम, दुश्मन के लिए तलवार है.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती सेवा करण्याचं भाग्य लाभणारे खरोखरच सौभाग्यशालीच. शिवछत्रपतींनी जिथे तपश्चर्या केली त्या श्री शैलम येथे राज्य शासनाच्या वतीनं 3.38 कोटी निधी खर्च करून Sudhir Mungantiwar यांनी शिवरायांचं तेव्हा मंदिर उभारलं.
मी सौभाग्यशाली की मी श्रीशैलमला ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायला गेलो आणि तिथं माझ्या लक्षात आलं की छत्रपती शिवाजी महाराज तर तपश्चर्येला इथं होते. कधी तुम्ही आता त्या श्रीशैलमला जाल तेव्हा तुम्हालाही अभिमान वाटेल की त्या ठिकाणी मी 3.25 कोटी रुपये खर्च करून राज्य सरकारच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभं केलं.
केवळ एवढंच नव्हे तर प्रतापगडाच्या आई तुळजाभवानीच्या मंदिराला रत्नजडित छत्र उभारण्याचं सौभाग्यही त्यांना लाभलं. दस्तूरखुद्द शिवरायांनी रत्नजडित छत्र अर्पण केलं होतं. तिथे माता भवानीला छत्र अर्पण करण्याचं भाग्य येणं यासारखा आयुष्यातला धन्यतेचा दुसरा कोणता क्षण नसावा असे भाव ठेवणारे शिवभक्त म्हणजे Sudhir Mungantiwar.
की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या मंदिरात मा भवानीला छत्र दिलं त्याच मंदिरात एक चंद्रपूरसारख्या गावातून गेलेला एक छोटा व्यक्ती, फार मोठा काही राजकीय वारसा नाही, पण मला त्याच मंदिरात पुन्हा छत्र देत आहे.
महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्तानं शिवछत्रपतींच्या मूर्तीचं चांदीच्या पालखीत वाजत गाजत रायगडावर आगमन झालं. ही चांदीची पालखी तत्कालीन सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार Sudhir Mungantiwar यांनी शिवछत्रपतींच्या चरणी अर्पण केली. शिवराज्याभिषेक वर्षाच्या निमित्तानं शिवकालीन होऊन या विशेष टपाल तिकिटाचे राजभवन मुंबई येथे अनावरण करण्यात आले. दृष्टीबाधितांनाही छत्रपतींचा इतिहास वाचून प्रेरणा मिळावी यासाठी शिवराज्याभिषेकाच्या 350व्या वर्षपूर्ती निमित्ताने Sudhir Mungantiwar यांनी दृष्टीहीनांसाठी छत्रपती शिवरायांचं चरित्र ब्रेल लिपीतून प्रकाशित केलं.
अंधांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं ब्रेल लिपीमध्ये पुस्तक केलं.
बर बर.
हाही देशातला पहिला प्रयोग होता.
सोबतच शिवछत्रपतींचा छावा अर्थातच छत्रपती संभाजी महाराजांवर डाक तिकीट काढून त्यांना आगळी वेगळी आदरांजली वाहिली ती Sudhir Mungantiwar यांनीच. छत्रपतींच्या रूपाने महाराष्ट्राला आदर्श राजा देणाऱ्या राजमाता जिजाऊंच्या जयंतीदिनी त्यांच्यावरील विशेष टपाल तिकिटाचे अनावरण करत त्यांच्या जन्मस्थळाचा विकास करण्यासाठी विशेष आराखडा आखून त्याच्या प्रत्यक्ष कामाची सुरुवात करत शिवप्रेमींमध्ये नवचैतन्य संचारलं ते Sudhir Mungantiwar यांनीच. महाराजांचे थोर विचार जनाजनापर्यंत पोहोचवावे यासाठी Sudhir Mungantiwar सातत्याने प्रयत्नशील असतात. महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री असताना सुधीर भाऊंनी संपूर्ण वर्षभर आपल्या मंत्रालयात पब्लिक ॲड्रेसिंग सिस्टीमच्या माध्यमातून बरोबर सकाळी 10:45 वाजता शिवछत्रपतींचे सोनेरी विचार, शिवछत्रपतींच्या आयुष्यातील घटना मंत्रालयात येणाऱ्या प्रत्येकाच्या कानी पडत राहावी यासाठी सुरू केली.
माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, त्यांचे शौर्य, पराक्रम याबाबतच्या माहितीचे मंत्रालयीन सार्वजनिक उद्घोषणा प्रणालीद्वारे प्रसारणास सांस्कृतिक कार्य विभागामार्फत आजपासून सुरुवात करण्यात येत आहे.
एक वर्ष मी मंत्रालयामध्ये पब्लिक ॲड्रेसिंग सिस्टीम ठेवली. बरोबर 10 वाजून 45 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं एक एक प्रसिद्ध वाक्य, प्रसंग किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा सोनेरी विचार, ते विचारधन तिथं 3 मिनटं वाजायचं. आणि छत्रपतींचा एक एक विचार हा तर मानवता धर्माला पुढे नेणार आहे. आणि छत्रपतींचा तो विचार दर रोज 3 मिनटं पब्लिक ॲड्रेसिंग सिस्टीम, मला वाटतं की देशामधला सुद्धा हा माझा पहिला प्रयोग होता.
यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्तानं शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन पुरातत्व खात्याच्या माध्यमातून गेटवे ऑफ इंडिया इथे आयोजित करत जनसामान्यांना महाराजांच्या इतिहासाची सोनेरी साक्ष पटवली ती सुधीर भाऊनीच.
I think it was really nice that we just came for an impromptu visit to see the Gateway of India, and we got really lucky to experience this kind of skill and this kind of event. So thank you for bringing these kind of events into the public eye.
And I am so thankful to the organizers that they have put on a display, and so wonderful display that our generations will be able to see and walk through the past. I'm so thankful.
350व्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्तानं सांस्कृतिक कार्य विभागातर्फे विशेष लोगोचे विमोचन करण्यात आले. या लोगोचा वापर राज्य शासनाच्या प्रत्येक कार्यात करण्यात आला. दिल्लीच्या JNU विद्यापीठात 10 कोटी रुपयांचं अनुदान देत शिवछत्रपती अध्यासन महाराष्ट्राच्या सांस्कृतिक कार्य विभागातर्फे सुरू करण्यात आलं, ते सुधीर भाऊ यांच्याच प्रयत्नातून. असाच प्रयोग IIM Nagpur येथे देखील करण्याचं प्रस्तावित आहे.
आता JNUला मी 10 कोटी दिले, जिथं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन सुरू करतोय. IIM, शेवटी शिक्षण घेणं जेवढं महत्त्वाचं आहे, त्याचं अप्लिकेशन हा समाज केंद्रबिंदू असला पाहिजे.
बरोबर बरोबर.
शिक्षणातून जर माणूस समाजामध्ये हम आपके है कोण म्हणत असेल, तर मग त्या शिक्षणाची किंमत शून्य होईल. शिक्षण घेतल्यानंतर समाजाचा दृष्टिकोन हम साथ साथ है असा असला पाहिजे.
वा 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 वा.
मैं और मेरा परिवार, बाकी सारी दुनिया बेकार असा भाव असता कामा नये. आणि म्हणून आता IIM Nagpur यामध्ये सुद्धा आम्ही छत्रपतींचं अध्यासन करतोय.
महाविद्यालयात शिकणारे विद्यार्थी अर्थात आपल्या देशाची भावी पिढी शिवरायांच्या विचारातून सुदृढ सक्षम होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या दृष्टीनं सुधीर भाऊंचे हे प्रयत्न त्यावेळी कौतुकास्पद ठरले. शिवरायांचा गनिमी कावा, त्याचं नियोजन आणि हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी असलेलं व्यवस्थापन हा खरोखरच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श असा वास्तुपाठ आहे. कुठल्याही विद्यापीठात शिकता येणार नाही इतकं सुरेख व्यवस्थापन महाराजांच्या चरित्रातून शिकता येतं. शिवरायांचे विचार जागतिक स्तरावर प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी Sudhir Mungantiwar यांच्या मार्गदर्शनात त्यावेळी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक कार्य विभागानं प्रयत्न केला. महाराष्ट्रातील प्रत्येक मनामनात छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र पोहोचविण्यासाठी शिवराज्याभिषेकाच्या 350व्या वर्षपूर्ती निमित्तानं आमदार Sudhir Mungantiwar यांच्या पुढाकारातून तेव्हा सांस्कृतिक कार्य विभागामार्फत जाणता राजा या महानाट्याचे प्रयोग राज्यभर आयोजित करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा महाराष्ट्राला लाभला या गोष्टीची साक्ष जागतिक पटलावर करून देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचे साक्षीदार ठरलेले 12 गडकिल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यासाठी Sudhir Mungantiwar यांनी केंद्राकडे प्रस्तावित केले. केंद्र सरकारने देशभरातून आलेल्या यादींपैकी महाराष्ट्राचा प्रस्ताव नुकताच युनेस्कोत पाठवला. यातून जागतिक स्तरावर शिवछत्रपतींचा इतिहास जगासमोर येईल हा विश्वास आहे.
ज्या मराठा लष्कराने जे किल्ले बांधलेत हे मराठा लष्कर स्थापत्य आज मी अभिमानाने मंत्री म्हणून सांगतोय की मी माननीय विश्वगौरव युगपुरुष प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना धन्यवाद देईल की मराठा लष्कर स्थापत्य याला जागतिक वारसा नामांकन व्हावं हा प्रस्ताव जेव्हा मी महाराष्ट्रातून पाठवला, देशातल्या अनेक राज्याचे प्रस्ताव होते. आम्ही मराठा लष्कर स्थापत्य 12 किल्ले हे जागतिक वारसा नामांकनाला पाठवण्याचा निर्णय केला आणि पंतप्रधान महोदयांनी त्यावर शिक्कामोर्तब केलं. आता आमचा जागतिक वारसा नामांकन जग बघेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा ऐतिहासिक वारसा हे जग बघेल.
दुर्दम्य इच्छाशक्ती, अदम्य साहस आणि प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढत हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे शिवराय आपल्या सर्वांचे आदर्शच. केवळ स्वराज्य स्थापन करून ते थांबले नाहीत, तर स्वराज्य हे सुराज्य कसं होईल याकडे शिवबांनी कटाक्षानं लक्ष दिलं. शिवरायांचं हे आदर्श जीवन सगळ्यांनाच प्रेरणादायी आहे.
हेच विचार येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचवत सुदृढ समाज निर्मितीसाठी महाराष्ट्राचे माजी सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार Sudhir Mungantiwar यांच्या विविध उपक्रमांच्या माध्यमातून अविरत प्रयत्नशील राहतील.
छत्रपती शिवाजी महाराज की.